ASHTI तालुक्यातील चोभा निमगाव येथे बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सुरेश धस मित्र मंडळाच्या वतीनं उत्कृष्ट बैलजोडीचा सन्मान करण्यात आला. चोभा निमगाव येथील सर्व शेतकऱ्यांनी मिळून बैलपोळा हा सण अतिशय उत्साहात साजरा केला. यावेळी परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी आपापली बैलजोडी सुंदर अशी सजवून आणली होती. यावेळी सुरेश अण्णा धस मित्रमंडळाच्या वतीनं पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक ठरवून बैलजोडीचा आणि मालकाचा बक्षीस वितरण करून सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच मधुकर गिरे, ग्रामपंचायत सदस्य सुनील गिरे, शिराळ गण प्रमुख इस्लाम सय्यद, भरत गिरे, रेवण राऊत, माणिक सरोदे, गणेश गाडे, गणेश थेटे, डॉक्टर अशोक सरोदे, सचिन गिरे, शंकर झगडे आणि परिसरातील शेतकरी उपस्थित होते. Tejwarta news network, Ashti.
हे अ, नंबर आलेल्या बैलजोडींच्या मालकांचे नाव पुकारतील.
एक नंबर सुदाम नामदेव सरोदे यांचा एक नंबर येणार.
तीन नंबर तुम्ही सांगितला,
तीन नंबर सांगितलं.
दोन नंबर सांगितलं, तीन नंबर सांगा.
तीन नंबर विजयराव साहेब बांबे.
आज आपण नियुक्त केलेल्या परीक्षकाने प्रथम क्रमांक सुदाम नामदेव सरोदे यांच्या बैलजोडीचा अ, देण्यात आलेला आहे. तसेच द्वितीय क्रमांक अण्णासाहेब सूर्यभान सरोदे यांच्या बैलजोडीचा देण्यात आलेला आहे आणि तृतीय क्रमांक पोपट भांबे यांच्या बैलजोडीचा देण्यात आले आहे. तरी या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण समोर येऊन आपल्या अ, सत्काराचा स्वीकार करायचा आहे.
बैल एक तर वाज बैल ते म्हणले वाजवा. आता हे फेटा बांधे म्हणून वाजवा म्हणले ते.
तिन्ही जोड्यांचा आणि हे मालकांचा. या गाव बी टाकावं लागेल.
ए जाऊ दे ग बस.
हा, टाकावं लागेल ना.
अण्णाचा मित्र आहे देऊ ग बस.
हा, थोडा थोडा. हा, भारी बांधला. हा हा.
भरत यांना बांध.
हा.
गणेश फोटो काढ ना. हा, गणेश.
ए, शेजारी उभा राहा ना, शेजारी उभा राहा ना.
गणेश जवळ ये.
या
परीक्षकला का माग राहिले?
हो, आबा पुढे या.
बाळू आबा.
वर पा.
निमगाव चोभा येथे
परत म्हणा.
आज बैल पोळ्यानिमित्त अ, निमगाव चोभा येथे सुरेश अण्णा धस मित्रमंडळाच्या वतीने अ, पहिला, दुसरा, तिसरा अशी निवड निवडली होती. तर त्याचे परीक्षक शेतकरीच निवडले होते आणि त्याच्यातून अ, शेतकऱ्यांनी पहिलं बक्षीस हे सुदाम सरोदे यांना दिलं, दुसरं अण्णा सरोदे यांना दिलं आणि तिसरं रावसाहेब भांबे यांना दिलं. तरी सुरेश धस मित्रमंडळाच्या वतीने मी एक गावकरी म्हणून अ, त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
बरं, मी बोलू का आता पाटील? मला बोलू द्या ना.
पोळ्याच्या निमित्ताने चोभा निमगावमध्ये माननीय सुरेश अण्णा धस मित्र मंडळाच्या वतीने बैलांच्या उत्कृष्ट जोडीची निवड करण्यात आलेली आहे. तर प्रथम जोडीची निवड माननीय सुदाम नामदेव सरोदे यांच्या बैलजोडीची निवड झालेली आहे. त्यांना प्रथम बक्षीस गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आलेले आहे. तसेच द्वितीय बक्षीस सूर्यभा अण्णासाहेब सूर्यभान सरोदे यांच्या बैलजोडीची निवड झाली आहे. गावकऱ्यांच्या वतीने त्यांना द्वितीय बक्षीस देण्यात आलेले आहे. तसेच तृतीय बक्षीस रावसाहेब आंबे यांच्या बैलजोडीची निवड झालेली आहे. त्यांना तृतीय बक्षीस गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आले. तसेच माननीय सुरेश अण्णा धस मित्र मंडळाच्या वतीने या तिन्ही बैलजोडींची बक्षीस देऊन हार, श्रीफळ, फेटा बांधून सत्कार करण्यात आलेला आहे. तसेच आज हा पूर्ण कार्यक्रम पोळ्याचा असा ह्या पद्धतीत पार पडलेला आहे.
मला बोलू द्या. ए, सुदाम नामदेव सरोदे बरं का?